Akole तालुक्यात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अवस्था बाप नाही लेकात आणि लेक नाही बापात अशी झाली आहे. अकोले तालुक्यातील महाविकास आघाडीचे जिल्हा युवक अध्यक्ष अमित भांगरे हे महायुतीच्या बॅनरवर दिसल्याबरोबरच अकोले तालुक्यातील महाविकास आघाडीच्या व महायुतीच्या नेत्यांमध्ये संभ्रम दिसून आला आहे. काल अकोले तालुक्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा विविध विकास कामांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम दिवसभर तालुक्यात होता. अकोले तालुक्यात स्वागतासाठी बॅनरबाजी करण्यात आली. या स्वागतपर बॅनरवर प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार वैभवराव पिचड, शरद पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे व युवा नेते मारुती मेंगाळ यांचा फोटो दिसून आला. या दरम्यान या दौऱ्यात महाविकास आघाडीचे नेते तथा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांनी निळवंडे येथे झालेल्या एका बैठकीत हजेरी देखील लावली. काही कालावधीपूर्वीच अमित भांगरे यांच्या मातोश्री सुनीताताई भांगरे भाजप पक्षात विराजमान झाल्या असून या पक्षप्रवेशाच्या अंतिम चर्चेसाठी अमित भांगरे स्वतः गेल्याचा व्हिडिओ देखील प्रसिद्ध झाला होता. त्यानंतर अमित भांगरे हे महाविकास आघाडीतच असल्याचं स्पष्ट करत होते. मात्र आज खुद्द महायुतीच्या घटक पक्षाचा नेता असल्याप्रमाणे त्यांना बॅनरवरील फोटो पाहता अमित भांगरे हे भाजप महायुतीसोबतच असल्याचं स्पष्ट झालं आहे. हा सर्व प्रकार घडत असताना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते हे शांतपणे पाहत आहे. काही दिवसांपूर्वीच राजेंद्र कुमकर यांनी या अमित भांगरे यांच्या दुटप्पी विचारधारेवर टीका करत पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली होती. मात्र अकोले तालुका अध्यक्ष यांनी पक्षशिस्त भंग केल्याचा आरोप करत राजेंद्र कुमकर यांची पक्षातून हकालपट्टी केली. आता जिल्हाध्यक्ष संदीप वरपे व तालुका अध्यक्ष सुरेश गडाख व हे अमित भांगरे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. किमान आठवडाभर अगोदर लागलेल्या बॅनरवर आपला फोटो टाकला गेला याची कल्पना युवा नेते अमित भांगरे यांना नव्हती का? आणि जर कल्पना असेल तर या गोष्टीला विरोध का केला नाही, असा सवाल आता महायुती व महाविकास आघाडी पक्षातील दोन्हीकडील सर्वसामान्य कार्यकर्ते विचारत आहे. news sahyadri express साठी संपादक भाऊसाहेब साळवीसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.